नमस्कार, आजच्या दैनिक पंचांगात आपलं स्वागत आहे. आज दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वार रविवार. आजचा दिवस विशेष आहे, गौरी आगमनाचा. चला तर मग बघूया आजचं संपूर्ण पंचांग. त्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि त्याचसोबत व्हिडिओ आवडल्यास thanks बटनवर क्लिक करायला विसरू नका. हां. महिना भाद्रपद, पक्ष शुक्ल, शालिवाहन शक एकोणीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, तिथी अष्टमी, चंद्र राशी वृश्चिक, सूर्य राशी सिंह, नक्षत्र अनुराधा सायंकाळी पाच सत्तावीसपर्यंत, योग वैधृती दुपारी तीन एकोणसाठपर्यंत, करण विष्टी सकाळी अकरा पंचावन्नपर्यंत, आयन दक्षिणायन, ऋतू सौर शरद. दिनविशेष गौरी आगमन, दुर्वा अष्टमी व राधा अष्टमी. राहुकाळ सायंकाळी साडेचार ते सायंकाळी साडेसहापर्यंत. यमगंडकाळ दुपारी बारा चौतीस ते दुपारी दोन सात. गुलिक काळ दुपारी तीन चाळीस ते सायंकाळी पाच तेरा. शुभ मुहूर्त ब्रह्ममुहूर्त पहाटे चार एक्कावन्न ते पहाटे पाच एकोणचाळीस. अभिजित मुहूर्त दुपारी बारा दहा ते दुपारी बारा एकोणसाठ. सूर्योदय सकाळी सहा वाजून तेवीस मिनटं. सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून चोपन्न मिनटं. काही जणांकडे उभ्या तांब्यावर, सुगडावर किंवा खड्यांच्या असतात. जसा कुलाचार असेल त्याप्रमाणे गौरीपूजन करावे. भाद्रपद महिन्यात अनुराधा नक्षत्रावर गौरीचे आवाहन करून ज्येष्ठ नक्षत्राचे दिवशी ज्येष्ठ नक्षत्राच्या दिवशी गौरीपूजन केले जाते व मूळ नक्षत्रावर गौरीचे विसर्जन करण्यात येते. गौराई आगमन शुभमुहूर्त एकतीस ऑगस्टला संध्याकाळी पाच पंचवीसपर्यंत चंद्र अनुराधा नक्षत्रात आहे. या दरम्यान गौरीचे आगमन करावे. गौराई पूजन एक सप्टेंबरला ज्येष्ठा गौरी पूजेचा शुभ मुहूर्त पहाटे पाच एकोणसाठ ते संध्याकाळी सहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. गौराई विसर्जन मुहूर्त दोन सप्टेंबर रोजी रात्री नऊ पन्नासपर्यंत.